तर दिल्ली विधानसभेचा निकाल मान्य नाही असं अरविंद केजरीवालांनी चाम के चांगलं काम केलं होतं असंही या वक्तव्यामध्ये Uddhav Thackeray यांनी म्हटलंय.
दुर्दैव मी जे म्हटलं ते ह्या गोष्टीचं वाटतं की काम करून सुद्धा ज्या वेळेला आत्ता हा जसा निकाल लागला, हा खोटा पराभव आहे. हा निकाल मी निकाल मानायला तयारच नाहीये विधानसभेचा, अजिबात नाहीये. अगदी काल परवाकडे अरविंद केजरीवाल हरले, काही जणांना आनंद झाला, काही तर झोपेतनं उठले आणि त्यांनी प्रतिक्रिया दिली. म्हणजे काही जण कुंभकर्णासारखे झोपलेले असतात आणि मग काय झाल्यानंतर कुंभकर्ण उठतात आणि प्रतिक्रिया देतात, तसे काही जणांनी उठून उठून प्रतिक्रिया दिल्या. तर ई लर्निंग हे आपण सुरू केलं. संपूर्ण देशामध्ये आपल्या महापालिकेच्या शाळेमध्ये व्हर्च्युअल सिस्टीमनी शिक्षण हे आपण सुरू केलं. कारण जसं मी मुख्यमंत्री असताना काही जण म्हणतात, कारण त्यांनी काहीच काम केलं नाही, मी निदान घरी बसून तरी काम केलं, पण हे घरोघरी फिरले आणि काय दिवे लावले देव जाणे.